कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच की आज आम्ही चाललो आहे कोपरखैरण्याला बँकेमध्ये, सेंट्रल बँक ऑफ इंडियाला, because माझं ए टी एम कार्ड अजून आलेलं नाही आहे. पैसे तर कट होऊन गेलेले आहेत, बट अजून आलेलं नाही आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आपले हिरो आलेले. लग्नाच्या आधी यांचा ॲक्सिडेंट खूप झाला होता याच रोडला आणि हार्डवेअरवाल्यानेच आहे, हार्डवेअरवालाच आहे ना?
स्टील स्टील.
हा, स्टील अँड आयर्नचं त्यांचं दुकान आहे. त्या माणसाने त्यांचा चेक द्यायला आलो होतो. ते चेक दिला त्यांनी आणि ह्यांनीच उचललं होतं. हम्म, लग्नाला पंधरा दिवस बाकी होते तेव्हा ना, हा चौदा एप्रिललाच म्हणजे जयंतीच्या दिवशीच झालं होतं दोन हजार सतराला. तेव्हा यांचा ॲक्सिडेंट खूप मोठं झालं होतं. तर त्याच ठिकाणी झालं होतं, त्याच एरियामध्ये तिथेच पडले होते ते. आता आपण चाललो इकडून. हे आहे चिंचवली गार्डनचा रोड, सेक्टर पाचला तुम्ही म्हणाल तर. हे चिंचवली गार्डन आणि मडवी हॉल आहे. लग्न मंगल कार्यालय जे होतात, मोठे मोठे प्रोग्राम ते इथे होतात, या हॉलला होतात म्हणायला गेलं तर. ते तुम्हाला ना इकडेच आणलंय वाटतं खायला. हे आहे जमुनाबाई जनार्दन मढवी काचेची शाळा, नवी मुंबई महानगरपालिकेची. हे आहे सारस्वत बँक. थांबायचं नाही बँकेत?
काही नाही, येताना येईल. तुला सुट्ट पाचला पडेल, मी परत राहावा.
हम्म, ठीक आहे. आपण बँकेत काम तर अजून पण झालंच नाही. ए टी एम काय अजून मिळालेलंच नाहीये. त्यांनी कंप्लेंट टाकले वरती ऑफिसला.
हे?
कंप्लेंट टाकले, त्यांनी एक फोटो काढून घ्यायला सांगितलाय जी कंप्लेंट पास केली ती.
हा
दोन दिवसांनी फोन करायला सांगितलं, त्यांचा नंबर दिलाय की फोन करा आला असेल तर, नाहीतर मग नवीन इश्यू करावा लागेल.
हा. त्याचे पैसे नाही म्हणणार त्याला.
तुम्ही दोन वेळे गेलो नाही तर तुम्ही पैसे कमी.
आणि कमी नाही, तीनशे चोपन्न रुपये माझे कट झाले अकाउंटमध्ये. ए टी एमचा तर पत्त्या नाही आहे, मला तर मिळालंच नाही अजून. आणि किती गेल्या दीड महिन्यापूर्वी परत आली होते मी, सप्टेंबर ऑक्टोबर, हां ऑक्टोबरमध्ये आली होती बँकेमध्ये. आणि त्यावेळेस म्हणाले होते की मेल टाकतो म्हणून आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगतो म्हणून. ते काय ते काम केलंच नाही आहे. जोपर्यंत आपण स्वतः जात नाही तोपर्यंत ते होत नाही. मग आता पुन्हा गेली तेव्हा जाऊन त्यांनी स्वतः चेक केलं आणि दहा वाजता चालू होती, त्याच्यामुळे पटकन झालं म्हणा काम ते. नाहीतर दुपारपर्यंत आले असते तर आणखीन तिने काय ना तरी टांग लावलीच असती की आता नाही नंतर नाही. पण तिला माहिती आहे मी खूप वेळा येऊन गेले बँकेमध्ये ए टी एमसाठी, because का तर पैसे कट होऊन गेलेत आपले तीनशे चोपन्न रुपये. ठीक आहे, आता तीनशे चोपन्न रुपये कट झालेत. एकतर ए टी एम मला मिळालेलं नाही, हँड ओव्हर झालेलं नाही आहे माझ्याकडे. आणि त्याचबरोबर ते ए टी एम बँकेमध्ये पण सुपूर्द झालेलं नाही, म्हणजे बँकेला पण आलेलं नाही आहे. सो मग ए टी एम गेलं कुठे? आणि जोपर्यंत आपण स्वतः येत नाही, एवढे ए टी एम कार्ड्स पडलेत ना त्यांच्याकडे की त्यांचा कोण मालकच नाही आहे. आणि ज्याला हवं ए टी एम कार्ड त्याचं आलेलंच नाही आहे, ते आपल्या फेऱ्या घालतंय. आणि ज्यांचे आलेले आहेत ते काय कोण हेच करत नाही. काय बोलायचं, पण जाऊ दे आता. त्यांनी मेलचं पण हे पाठवलंय मला, ते हे पण लिहून दिले, फोटो काढून घेतलाय, वरती सबमिट करतील. आणि त्याचबरोबर दोन दिवसांनी फोन करायला सांगितलं, रोहित सरांनी नंबर दिलाय, बघू आता. तिकडे जी गिरगावची जी ब्रांच होती ना ती मोस्टली ना खूप चांगली होती, पटकन पटकन कामं व्हायची. आणि ए टी एम कसं ती लोक हँडओव्हर लगेच तिथल्या तिथं करायचे. आपल्याला आपल्याला त्याचा नंबर आहे ना जो पिनवाला, तो स्वतः जनरेट करावा लागत होता. तो झाला की लगेच टेन्शनच नव्हतं. हे कसं आता तुमचं पोस्टमन कधी येणार, आपण कधी असणार नसणार. मोस्टली मी माझ्या आईबाबांच्या घराचाच नंबर दिलेला आहे, माझा जो ॲड्रेस आहे सगळ्या त्याच्यावरती, आधारला किंवा सगळ्या बँकेच्या डिटेल्समध्ये तर आईचंच आहे, कारण की आईच्या घरी कोणीही येऊन इझिली देऊन जातं. पण हे लोकं म्हणतात की तुम्ही स्वतः पाहिजे, तर काय माहिती, मग बघायला पाहिजे. ठीक आहे, सो चला मग आता चाललो आपण ऐरोलीला. कोपरखैरण्याची ब्रांच होती ही, जवळ आहे म्हणून सगळी कामं लवकर होतील, तर काय एवढा मोठा डिले झालेलाच आहे. चला आता आपण सेक्टर पाचला आलोय. सेक्टर पाचवरून आता जायचं आहे आपल्याला बचत गटाचं ते विचारायला, रजिस्ट्रेशन त्यांनी केलंय की नाही बचत गटाचं, ते एक काम आहे. तर एक आठवडा सुट्टी आहे, तर ही सगळी कामं करून घ्यायची आहे. तिकडे जाते, विचारते रजिस्ट्रेशन झालंय नाही झालंय, झालं असेल तर ठीक आहे, नसेल झालं तर त्याहून ठीक आहे. बरं असं पण तीन वर्ष झाल्याच बचत गटाला आणि आता बंद करायचं आपल्याला, ठेवायचं नाही आहे. जर काही स्कीम मिळत असेल गव्हर्नमेंटच्या तर ठेवायला काही हरकत नाही, जर रजिस्ट्रेशन झालं असेल तर, नसेल झालं तर होणार नाही. आणि इकडेच सेक्टर पाच आहे आपलं हे, आणि इथे लेफ्टला गेल्यानंतर चिंचवली गार्डनच्या समोरच त्या मॅडम बसतात, तर त्यांना एकदा चौकशी करायची, त्या संदर्भात आपण चाललोय. ठीक आहे, बँक म्हणाल तर कचऱ्यासारख्या बँक पडलेल्या आहेत. आता ते तर काम आपलं झालंच नाही, अजून दोन दिवसांनी फेरी मारावी लागणार आहे मला. फुकटचे पैसे कट झाले नसते तर नवीन इश्यू करता आला असता. बघू आता कसं होते ते. आपण जाऊया त्या साईडला, because त्या साईडलाच आहेत त्या मॅडम बसतात, त्यांना जाऊन विचारूया आणि मग येऊया. मधलं झेनिथ इंटरनॅशनल स्कूल म्हणाल तर खूप मोठं स्कूल आहे, आत्ता हे झालेलं आहे. मध्यंतरी आता जे इलेक्शनची जे कामं चालू होती तर ह्या स्कूलमध्येच होते. खूप मोठा तगडा हे लावून ठेवलं होतं बंदोबस्त, हे बघा इथं दिसू शकता. तर त्यावेळेस मी एकटी आली होती ना, तर इलेक्शनच्या दिवशी म्हणजे वीस तारखेला म्हणजे जाहीर होणार होतं की कोण म्हणजे किती सीट मिळाल्यात काय ते सगळं. तर त्यावेळेस मी एकटीच आली होती ना, हा रोड पूर्ण बंद केला होता. आणि हा माझा रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे, कारण की स्कूलला जाताना इथूनच आम्ही येतो सेक्टर पाचवरनं. वॉकिंग डिस्टन्स पण बरा पडतो आणि गाडीवरनं आला तरी पण खाली असतो हा रस्ता. ठीक आहे. आणि ही शाळा नऊची चालू होते आणि मी आठला येते, बरोबर, त्याच्यामुळे खाली असतं. आणि त्या दिवशी आले, पूर्ण इतका कडक बंदोबस्त होता पोलिसांचा, अजिबात जाऊन देत नव्हते. म्हटलं आत्ता एवढं पूर्ण फिरून जायचं आणि हे तर मला सोडून गेले होते. म्हटलं पुन्हा ह्यांना बोलवणं म्हणजे मुलीची पण शाळा असते, तिला पण पावणे नऊला घेऊन जावं लागतं, त्यांना पाणी पण येतं त्याच्यातलं, तर तर त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता काय करूया. इतकी भीती पण वाटत होती. नंतर त्या एक लेडी ऑफिसरने बोलले की जाऊ द्या म्हणून त्यांना, आणि मग मी आले तिथून. म्हणजे ज्यांची I D असतील त्यांनाच, अदरवाईज नो एंट्री. आणि इथे राहणारे होते त्यांना देखील हे म्हणजे फुटपाथ जो आहे हा चालू होता, बट त्याच्या आतमध्ये पूर्ण बंदोबस्त बंद केला होता, तिथून तर येऊनच देत नव्हते. असं इकडे आहे पाण्याची टाकी पिण्याच्या, दाखवते एक मिनटं. हे आहेत पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत ह्या मोठ्या म्युन्सिपाल्टीच्या, नवी मुंबई महानगरपालिकेच्या. इकडे काय सेक्टर एकोणीसला पण आहे, अशा दोन्ही ठिकाणी आहे. इथं नंबर दिलाय आपल्याला, नंबर दिलाय तर मॅडमचं नाव मॅडमचं आहे प्रतीक्षा काळे म्हणून, ज्या बचत गटाचे सर्व पाहतात. आता चिंचोली गार्डनच्या समोरच त्यांचं ऑफिस आहे जी विभागाचं, तिकडे जाऊन भेटून आले, पण अजून पण काही तिथे उपस्थित कोण नव्हतं. ते म्हणाले सिक्युरिटी गार्डवाले काका की त्या कधीतरी येतात, मोस्टली म्हणायला गेलं तर तुम्हाला बेलापूरला जाऊन करावं लागेल. म्हणजे ते रजिस्ट्रेशनचं बघायचं म्हणायला गेलं तर मला तिकडे जावं लागेल. ते तसं पण नाही आहे, जे अध्यक्ष आहेत आणि खजिनदार अशा दोन व्यक्तींना घेऊन तिकडे जायचं म्हणजे मला माझ्या आईला घेऊन जावं लागणार आहे, कारण की बचत गटाचे अध्यक्ष म्हणाल तर मम्मी आहे आणि खजिनदार म्हणाल तर मी आहे.
सो बरं झालं खजिनदार आणि अध्यक्षांचंच नाव घेतलं, कारण की सेक्रेटरी जे आहेत त्या कामाला दोन्ही ठिकाणी जातात. एक हॉस्पिटलमध्ये पण काम करतात त्या आणि इकडे पण म्युन्सिपाल्टीमध्ये पण आहेत. सो ते जमणारच नाही म्हणा, बट बघू आता इकडे जाऊन एकदा चौकशी करते. त्या म्हणाले गुरुवारी पण येतील मॅडम, पण जर तरवर असतात. आता जर तर म्हणायला गेलं तर वेळ पण वाया जाईल आपला आणि हे पण. तर तिकडचा टायमिंग बेलापूरचा दहा ते पाच टायमिंग आहे, तर तिकडे जाऊन विचारते आणि बघून येते एकदा. रजिस्ट्रेशन झालं असेल तर वेल अँड गुड आहे, नसेल झालं तर मग इथल्या इथंच थांबवून ठेवूया, नकोच मग पुढे वाढवायला किंवा चालू ठेवायला. आपल्यावरती तुम्ही कधी कितीपर्यंत चालू ठेवताय, काय करताय. तर बँकवाल्यांना काय अकाउंट पाहिजे असतं, जेवढे वर्ष जेवढ्या वर्षांचा तुम्ही बॉन्ड करा. आणि असं पण नाही की तुम्हाला तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवू शकता, नाही तर तुमचा पैसा आहे, तुम्हाला कधीही करायचं असेल तुम्ही काढून घेऊ शकता. सो ठीक आहे, भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट करा कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला, त्याचबरोबर लाईक देखील करा. ठीक आहे, सो भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. Bye, thank you. आता चाललो आपण आता घरी. बाय. हे आहे अग्निशमन दल, फायर ब्रिगेडचं ऑफिस. या गाड्या आहेत फायर ब्रिगेडच्या. सेक्टरचा असा एरिया आहे. आणि घोंगरांचा आवाज येतोय म्हणजे रसवंती गृह आहे इकडे साईडला. बस अशा जोरात येतात ना, माणसाला बघत नाही, जसं काय रस्ता यांच्या बापाचाच आहे. रिअली सांगते, मगाशी पण एस टीवाल्यांचा पण एवढा जबाब आहे ना की विचारून सोय नाही. हा आहे आता डेपो. I love Navi Mumbai. तर आहे आपला डेपो सेक्टर तीनचा, नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रम. ठीक आहे, सो डेपो आतमध्ये बसेस येतात मुलुंड ठाणा या सगळ्या. पाचशे तेरा शंभर नंबर, पाचशे पंचेचाळीस अंधेरीला, एकशे चव्वेचाळीस अंधेरीला अशा बस इथे लागतात. गोरेगावला जाण्यासाठी सेक्टर पाचवरून पकडावी लागते.